ईव्हीएम मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचा फेरफार केला गेला नाही असा दावा करणाऱ्या निवडणूक आयोगानं ईव्हीएम बाबतच्या शंका आणि संशय दूर करण्यासाठी नवी दिल्लीत बारा मे रोजी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन केलंय. आता या बैठकीनंतर या वादावर पडदा पडणार का हे लवकरच स्पष्ट होईल.
देशातील पाच राज्यातील विधानसभा निवडणुका आणि महाराष्ट्रासह इतर राज्यात झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतदान यंत्रांमध्ये फेरफार आणि घोटाळा केल्याचा संशय विरोधकांनी व्यक्त केला होता. त्यानंतर अनेक पक्षांनी ईव्हीएममध्ये फेरफार केल्याचा आरोप करून निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर ईव्हीएम बाबतच्या शंका आणि संशय दूर करण्यासाठी निवडणूक आयोगानं सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. नवी दिल्लीत बारा मे रोजी ही बैठक होणार असून या संबंधित सर्व मुद्द्यांवर व्यापक चर्चा केली जाणार आहे. पुण्यात देखील या विरोधात विरोधकांनी आवाज उठवला होता. तसेच फेरनिवडणूक घ्यावी अशी मागणी पराभूत उमेदवारांनी केली होती. त्याचबरोबर मतदान यंत्रांची अंत्ययात्रा काढून निषेध देखील व्यक्त केला होता. आता या बैठकीनंतर विरोधकांचं समाधान होतंय का हे लवकरच स्पष्ट होईल. Sharp news, Pune.